जिल्हा परिषद महिला आणि बालकल्याण विभागानं दोन हजार सोळा आणि सतरा या वर्षामध्ये विशेष घटक योजना संपूर्ण राबवली आहे. कोणत्याही प्रकल्पाचा निधी शिल्लक नसल्याची माहिती उपमुख्य कार्यकारी अधिकारी संजय कदम यांनी दिली आहे. जिल्हा परिषद महिला आणि बालकल्याण विभागानं दोन हजार सोळा आणि सतरा या वर्षामध्ये विशेष घटकाच्या संपूर्ण योजना राबवल्या आहेत. एकही योजना अपूर्ण किंवा निधी खर्च झाला नाही असं नाही. गेल्या वर्षीचा एकही पैसा या विभागाकडे शिल्लक राहिलेला नाहीये, अशी माहिती उपमुख्य कार्यकारी अधिकारी संजय कदम यांनी दिली आहे. अंगणवाडी बांधकामासाठीच्या शासनाकडून आलेले चार कोटी रुपये तालुका स्तरावर देण्यात आलेले आहेत, असंही संजय कदम यांनी सांगितलंय.
सन दोन हजार सोळा सतरामध्ये जिल्हा परिषद उपकर व शासन हस्तांतरित विशेष घटक योजनेमध्ये आपण वेगवेगळ्या योजना महिला बालकल्याण विभागामार्फत राबवलेल्या आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे M S C I T प्रशिक्षण, संगणक दुरुस्ती प्रशिक्षण, कम्प्युटर टायपिंग प्रशिक्षण, अंगणवाड्यांना साहित्य सुविधा पुरवणे, त्या त्याच्या अंतर्गत टेबल खुर्चीचा पुरवठा या वेगवेगळ्या योजना राबवलेल्या आहेत. त्यामध्ये महत्त्वपूर्ण आणखी एक योजना होती की अंगणवाडी सेविका परिवेक्षिका पुरस्कार ही एक योजना होती. मागच्या वर्षीचे प्राप्त बजेटपैकी आपण सर्वच्या सर्व योजना मार्गी लावल्यामुळे निधी शिल्लक मागच्या वर्षातला आपल्याला राहिलेलं नाही. चालू वर्षामध्ये बजेटचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि विशेष समितीची बैठक नऊ तारखेला आहे, नऊ मेला प्रस्तावित झालेली आहे. विशेष समितीच्या बैठकीच्या मान्यतेनंतर चालू वर्षातल्या योजना प्रस्तावित होतील. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत अंगणवाडी इमारत बांधकामाला मागच्या वर्षी पाच कोटी रुपये प्राप्त होते आणि पाचच्या पाच कोटी रुपयांचं निधी वितरण आपण तालुका स्तरावर केलेलं आहे. चालू वर्षामध्ये रक्कम रुपये चार कोटी रुपये अंगणवाडी इमारत बांधकामाला I C D S विभागाला प्राप्त झालेला आहे. ही सर्व रक्कम आपण प्रशासकीय मान्यतेनंतर तालुका स्तरावर पंचायत समिती स्तरावर वितरित करणार.